शेतकरी मित्रांनो नमस्कार. चला तर पाहूया हळद आणि हरभऱ्याचे आजचे बाजारभाव. सुरुवात करूया हळदीपासून. बाजार समिती भोकर, कमीत कमी दर 4200 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 5035 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 5870 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मोर्शी, कमीत कमी दर 5200 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 6200 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मुंबई, कमीत कमी दर 10,000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 13,500 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 16,000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती बोरी, कमीत कमी दर 5450 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 5650 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 5800 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पूर्णा, कमीत कमी दर 6100 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 6200 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 6290 रुपये प्रति क्विंटल. आता आपण हरभऱ्याचे बाजारभाव पाहू. आजची तारीख आहे 24 आणि आपण 23 तारखेचे बाजारभाव पाहणार आहोत. बाजार समिती चिखली, जात चाफा, सर्वसाधारण दर 4230 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पंढरपूर, जात चाफा, सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती दिग्रस, जात चाफा, सर्वसाधारण दर 4155 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती साक्री, जात चाफा, सर्वसाधारण दर 4030 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पूर्णा, जात गरडा, सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती धुळे, जात हायब्रीड, सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती तुळजापूर, जात काट्या, सर्वसाधारण दर 4283 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लातूर, जात लाल, सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लातूर मुरुड, जात लाल, सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल.
बाजार समिती पवनी, जात लाल, सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती बीड, जात लाल, सर्वसाधारण दर 4099 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चाकूर, जात लाल, सर्वसाधारण दर 4151 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हदगाव, जात लाल, सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती किनवट, जात लाल, सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती कळंब उस्मानाबाद, जात लाल, सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मुरुम, जात लाल, सर्वसाधारण दर 3905 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती उमरखेड, जात लाल, सर्वसाधारण दर 4150 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती उमरखेड डांकी, जात लाल, सर्वसाधारण दर 4150 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चिमूर, जात लाल, सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती परशिवनी, जात लाल, सर्वसाधारण दर 4620 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आष्टी कारंजा, जात लाल, सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती बोरी, जात लाल, सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अमरावती, जात लोकल, सर्वसाधारण दर 4088 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लासलगाव निफाड, जात लोकल, सर्वसाधारण दर 4110 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती यवतमाळ, जात लोकल, सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आर्वी, जात लोकल, सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती उमरखेड, जात लोकल, सर्वसाधारण दर 4150 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वर्धा, जात लोकल, सर्वसाधारण दर 4111 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती परतूर, जात लोकल, सर्वसाधारण दर या ठिकाणी 4101 रुपया प्रति क्विंटल. बाजार समिती देऊळगाव राजा, जात लोकल, सर्वसाधारण दर 4025 रुपये प्रति क्विंटल.
बाजार समिती मेहकर, जात लोकल, सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती किल्ले धारूर, जात लोकल, सर्वसाधारण दर 3250 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती काटोल, जात लोकल, सर्वसाधारण दर 4050 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती देवळा, जात लोकल, सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती गंगाखेड, जात पिवळा, सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हातगाव वृत्ता मसा, जात पिवळा, सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेतकऱ्याच्या मुलाचंही maharastra Maza channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.